गुरुवार सकाळपासूनच लोणंद बाजार समितीच्या आवारात खरेदीदार आणि विक्रेत्यांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळी 5 वाजल्यापासून ट्रक, चारचाकी तसेच दुचाकीमधून हजारोंच्या संख्येने बोकड, बकरी, मेंढ्या बाजारात दाखल झाल्या होत्या. या बाजारात यंदा विक्रमी उलाढाल पाहायला मिळाली. काही बोकडांना तर तब्बल 1 ते 1.5 लाखापर्यंत भाव मिळाला. बहुसंख्य बकरी आणि बोकडांचे दर सरासरी 15,000 ते 50,000 रुपये इतके होते. बाजार समितीच्या अंदाजानुसार एकूण उलाढाल सुमारे 5 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. या बाजारात फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर कर्नाटक, गोवा, बँगलोर, हुबळी, कोकण, कोल्हापूर, सातारा, पुणे अशा अनेक भागातून खरेदीदार दाखल झाले होते. 15 ते 20 हजारापर्यंत अधिक खरेदीदार आणि विक्रेते या भव्य बाजाराचा भाग बनले. बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील आणि सचिव आमोद शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार या उलाढालीमुळे मोठ्या प्रमाणावर कर देखील जमा होणार आहे. पावसामुळे बाजार परिसरात चिखल झाला होता, पण त्यातही शेळी मेंढ्यांचा खरेदी विक्रीचा जल्लोष काही कमी झाला नाही. बाजार समितीने मुरूम टाकणे, निचरा करणे आणि खडीकरण सुरू केले आहे, अशी माहिती सभापती आणि संचालक मंडळाने दिली.
कोट्यवधीची उलाढाल आज या ठिकाणी लोणंद बाजार समितीच्या आवारामध्ये आता होणार आहे किंवा होत आहे. कारण या ठिकाणी जो एक बोकड 5,000पासून 10,000पासून 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत त्याची किंमत केली जाते. बोकडाची जशी उंची आहे, त्याचं वय कसं आहे, त्या प्रमाणात हे आपणाला या ठिकाणी त्याची किंमत ठरवली जाते. आणि लोणंद बाजार समितीने या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. या ठिकाणी पाऊस झाल्यामुळं चिखल झाला आहे, परंतु तरीही त्यांनी मुरुम टाकून त्यामध्ये शेतकरी व मेंढपाळ आणि व्यापारी यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्य काळामध्ये या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचाही त्यांचा मानस आहे आणि लोणंदचा हा बकरी बाजार निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.